मिरज शासकीय रुग्णालयात प्रथमच वैद्यकीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज शासकीय रुग्णालयात ही वैद्यकीय परिषद आयोजित केली आहे. यानिमित्त कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही वैद्यकीय परिषद दिनांक 30 जून ते दिनांक 4 जुलैपर्यंत चालणार आहे. या कालावधीत मूलभूत वैद्यकीय कौशल्य, अपघात व्यवस्थापन, ECG कार्यशाळा, मूलभूत जीवन समर्थन या कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. तसेच प्रख्यात डॉक्टरांचे व्याख्याने, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 4 जुलै रोजी डॉक्टर प्रकाश आमटे व मंदाकिनी आमटे यांच्या हस्ते वार्षिक अंकाचे अनावरण करण्यात येणार आहे. याची माहिती आज पत्रकार परिषदेत अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली.
डॉक्टरांसाठी आणि सामाजिक भान असलेल्या लोकांसाठी देखील होणार आहे. हा 5 दिवसाचा उपक्रम आज सुरू झाला आहे. आम्ही काही मुहूर्त वगैरे पाहिला नाही, महिन्याचा शेवट पाहिला नाही, GSTची वेळ पाहिली नाही, आम्ही आजच सुरू करून टाकलं आहे. आणि आज आणि उद्या सुचरिंगचं वर्कशॉप, लहान मुलं, I mean basic life support हे वर्कशॉप सुरू केलं आहे. आणि आज आम्ही पत्रकारांना देखील त्याची तोंडओळख करून द्यायचा निर्धार केलेला आहे. आणि आज आम्ही असं ठरवलं आहे की जे आमचं इनिशिएटिव्ह आहे की आमच्या कॉलेजमधल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला लाईफ सपोर्ट आला पाहिजे. रस्त्याच्या बाजूला किंवा ॲक्सिडेंटचा एक विक्टीम दिसला तर त्याला ताबडतोब रिससिटेशन देता आलं पाहिजे. तो निर्धार आता आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवला आहे की आपल्या जिल्ह्यापुरतं तो थोडा जास्त व्यापक करावा आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीला हे यावं असे आमचे प्रयत्न आजपासून सुरू होतील. 4 तारखेला डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे येणार आहेत. ते आमच्या कॉलेजच्या मॅगझिनचं अनावरण करणार आहेत. पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्यांच्याकडून थोडे जे डॉक्टर्सबद्दल सध्या लकीली आपल्याकडे जो संप झाला डॉक्टर्सचा, त्यात मिरजचे आपले रेसिडेंट डॉक्टर्सनी फारसा काही सहभाग घेतला नाही. त्यांनी निषेध नक्की केला पण रुग्णसेवा चालू ठेवली. तर ते सामाजिक भान कसं जोपासावं, कसं वाढवावं या बाबतीत आम्ही नक्कीच त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ. आणि
यावेळी वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते.